तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुका आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 तुकाराम. जय जय विठ्ठल.
आलंय आलंय. 10% लागली लाईन. कीर्तन होजूस तर जोपर्यंत प्रमाण झाल्यात 100% लोक टाळ्या वाजवीत नाहीत तवर आपल्याला कीर्तनच सोडायचं नाही. मग तर शांतच बसली बाई. काय सुंदर मस्तक हे पायावर उगाच सूर्यासमोर दिवा लावायचा आपला. या वारकरी संतांच्या मी अगोदर हे प्रमाण अगोदर तरी घ्यायचो नाही तर नंतर तरी घ्यायचो, पण आत्ताच हे प्रमाण मी संतांसाठी म्हणलं नाही. ज्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं हा सप्ताह आहे ते सद्गुरू श्याम बाबा, त्यांची माफी मागून यांच्यासाठी सुद्धा नाही. हे प्रमाण मस्तक हे पायावरी बाळापूरकरच्या लोकायच्या. आता वाजविले ना टाळ्या, आता ऐकल्यास पुन्हा वाजवा बरं. काय झालं, सुरुवातीपासून नमन झालं, गजर झाला, ज्ञानोबारायांचा जय जयकार झाला, तुकोबारायांचा जय जयकार झाला, तरी जय हे समोरचे 10-15 लोक म्हणले. आणि नंतर मी भारत माता की जय म्हणलो का, तेव्हा तो इकडून जोरात आवाज निघाला, पण पुढून आवाज निघाला. सगळेजण भारत माता की जय म्हणले का? हे इकडले सांगा, म्हणले नाही म्हणले. जर सगळे लोक एकजुटीनं मिळून भारत माता की जय म्हणले असते तर कमीत कमी कमीत कमी क्रांती चौकापर्यंत आवाज गेला. पण आमच्या भारतातल्या लोकांचा घोटाळाच हे की ते एकत्रित येऊन जय म्हणतच नाहीत. सगळे भारतातले ना, आहे ना? Aadhaar card, PAN card, ration card, 3 kilo गहू, 5 किलो तांदूळ, संडास बाथरूमचे 12-12 हजार घेतले ना सगळ्यांनी, घेतले ना? आणि आपण जर भारताचेच नागरिक असू आणि भारतात राहूनच आपल्याला भारत माता की जय म्हणायची लाज वाटत असेल तर याच्या इतकी दुर्दैवाची गोष्ट दुसरी कुठली नाही, कुठलीच नाही दादा. कारण सांगू, आम्ही भारताचे लोक आहोत हे सिद्ध करण्यासाठी मध्यंतरी किती मोठं राजकारण झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आपण भारताचे आहोत. माझं तर जगात सगळ्यात जास्त प्रेम भारतावर आहे. माझं भारतावर इतकं प्रेम आहे, की काका महाराज माझं आडनाव सुद्धा भारतीय आहे. हा, आणि जर तुम्ही भारत माता की जय म्हणत नसाल तर मला करमत नाही. पहा, म्हणजे भारताचं वर्णन करत असताना अटलजी असं म्हणाले होते की भारत कोई जमीन का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता महापुरुष है. यहाँ का कंकर कंकर हमारे लिए शंकर है और यहाँ से बहती हुई हर नदी हमारे लिए माँ गंगा है, माँ गंगा. ये भारत कोई जमीन का टुकड़ा नहीं है. भारत हा काय साधा तुकडा नाही आहे, ये जीता जागता राष्ट्रपुरुष है, राष्ट्रपुरुष. म्हणून एकदा सगळ्यांनी जय जयकार करा. बोला भारत माता की. विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठ्ठल.
विठाला विठाला
संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. प्रस्तुत प्राप्त प्रसंग प्राप्त स्थळ मोजे बाळापूर नगरी. या संपूर्ण सजीव सृष्टीमध्ये व्यापून उरलेला भगवान पांडुरंग परमात्मा या जगताच्या अनुषंगानं या जगताची उत्पत्ती, स्थिती आणि लय ज्याच्या हातामध्ये आहे. पहा, 2 मिनिटाचं चिंतन. आजी बसू द्या. हा, विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
काय सांगत होतो मी? <laughs> कीर्तन. या जगताच्या अनुषंगानं या जगताची उत्पत्ती, स्थिती आणि लय ज्याच्या हातामध्ये आहे. जगतच नाही मायबाप हो, जगताच्या पाठीवर निर्माण झालेली व्यक्ती, तत्व, ज्ञान, कला, गुण या सगळ्याच्या अनुषंगाने या 3 गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. अर्थात उत्पत्ती, स्थिती आणि लय. अगदी धावत्या वेगामध्ये मी नेहमी उदाहरण देत असतो. पहा, आता माझ्यासमोर बसलेले जवळजवळ 80% लोक शेतकरी आहेत, बरोबर आहे का नाही? शेतकरी आहे ना सगळे. हायवेला जरी गेली असली तरी शेती आहेच ना, बरोबर आहे. सगळे शेती मातीशी निगडीत असलेली लोक आहे. आपलं जीवन, सगळ्या शेतकऱ्याचं जीवन पाण्यावर अवलंबून आहे. आणि मला या सप्त्याचं विशेष कौतुक करावं वाटतं की पाण्याचा त्रास आपल्याला होऊ नये म्हणून फक्त महाराजांना भजण्याला स्टेज नाही तर श्रोते मंडळीला सुद्धा स्टेज करणारं हे महाराष्ट्रातलं पहिलं गाव असेल. प्रल्हाद महाराज म्हणले पाणी खाल्ल्या खालीच, काही टेन्शनच. हा, पाण्यावर आपलं जीवन आहे. पाण्यावर पाणी नसेल तर आपल्याला आनंद होत नाही. पहा, आत्ता हे आमच्या गावाकडं म्हणजे आमच्या बीडकडं या 4-5 दिवसापूर्वी पाऊस पडला म्हणून जोगदंड साहेब जरा बरं वाटलं.
नाहीतर सगळ्याचे चेहरे असे पडले होते की आता काय होतं की काय नाही की. पाणी नसेल तर आनंद नाही. पहा, मला लहानपणी एक कविता होती 5वी 6वीला, पाणी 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 आणि पाणी पाणी, पाण्याविना साऱ्या कशा दिशा अनवाणी. पाणी नसेल तर दाही दिशा अनवाणी आहेत. बघा तुम्ही, पाण्यावर आपलं जीवन आहे. म्हणून त्यातल्या त्यात आपण मराठवाड्यातले आहेत. आपला भाग आता या 2 वर्षामध्ये दादा पाऊस जरा चांगला झाला. चांगला कशाला, भलताच झाला. म्हणजे 2 वर्षापूर्वी मारुतीच्या मंदिरामध्ये लोक येऊन म्हणत होते, बाबा पडर पाण्या पडर पाण्या कर पाणी पाणी, शेत माझ लई तान्हेल चातकावानी. आहे की नाही? पाण्याची वाट बघत होते. आणि या 2 वर्षात मारुतीच्या मंदिरात येऊन हात जोडायले, बस कर आता उघड जरा, वावराकडे जाऊन बघू दे बांध राहिले का गेले वाहून. बरोबर, इतकं पाणी झालं. पण जेव्हा पाणी नव्हतं ना, ते पाणी उपलब्ध करण्यासाठी लोक प्रयत्न करत होते. बघा माझ्याकडे वेळ कमी, मला बोलायचंय जास्त, खटखट ऐकन पुढे चला. पाण्याची उत्पत्ती व्हावी किंवा पाणी आपल्याकडे यावं, पाणी निर्माण व्हावं याच्यासाठी अट्टहास करत होते. आणि आमच्याकडे ना पाणी घ्यायची एक सोपी पद्धत आहे की बोर घ्यायचा, कमी वेळेमध्ये, जास्त जागा लागत नाही, काही नाही, बोर घ्यायचा, पाणी लागलं की खुश. ती बोर घ्यायच्या अगोदर एक मधली प्रोसेस आहे, पानाडी हुडका. गावागावात फोन करून तुमच्याकडे कुणी पायाळू आहे का, पानाडी आहे का, असेल तर त्याचं काय मानधन असेल ते देऊन टाकू बाबा. म्हणजे 2 वर्ष आपलं बंद होतं, पण पानाड्याचं सीझन दणक्यात चालू होतं. पानाड्याला बोलवा, पाणी घ्या, ते पानाडे येणार, ते नारळ धरणार, ते काहीतरी मंत्र मारणार, ते असं फिरणार फिरणार, उभं राहणार, जिथं उभं राहिलं तिथं टाकलं, ती जागा निवडायची, जागा निवडून मग लगेच त्याला हळद कुंकू लावायचं, पूजा करायची, बोरवेलवाला बोलवायचा, बोर घ्यायला सुरुवात, गावातले 4-5 प्रतिष्ठित लोक बोलवायचे, त्यांच्या हातानं नारळ फोडायचं. किशोरदादा, मला नारळ फोडणं लय टेन्शनचं वाटतं बरं, मी नारळ फोडायला कुठंच जात नाही. आता मधी कसं निघणार आहे ते आपल्याला सांगता येत नाही. आणि जर योगायोगानं ते फुटलं आणि खराब निघालं, आता काहीच म्हणत नाहीत, गेल्यास लईच पालत्या पायाचं महाराज होतं, नारळ सुद्धा चांगलं निघालं नाही. माझ्या एका जवळच्या मित्रानं मला म्हणला बोर घ्यायचा आणि तुझ्या हातानं नारळ फोडायचं. मी म्हणलं मला एवढा का मान द्यायलास? ते म्हणलं बोर जर फेल गेला तर काहीतरी कारण असावं म्हणून तुझी निवड केली आहे, बाकी काही नाही. आहे का नाही? आता बोरवेल आला, बोर घ्यायला सुरुवात झाली. नीट ऐका, बोर घ्यायला सुरुवात झाली, अर्धा तास झालं, बोरची छडीच्या छडी छडीच्या छडी खाली चालली, पण पाणी काही लागना, निस्ता फुपाटा निघाला. ती बोर घेणारा मालक पांढरा पडला, एक तर फुपाट्यानं, आणि दुसरं टेन्शन. का बोर सुद्धा खाली चाललाय, किसा सुद्धा खाली चाललाय, दोन्ही गोष्टी खाली चालल्यात. घरातल्या लोकांना टेन्शन, याला अटॅक येतो का काय, घरचे लोक बीपीच्या गोळ्या आणि पाण्याची बॉटल घेऊन मागच. तेवढ्या मिटीत कोणतरी पाहुणा फोन करते, लागलं का पाणी, सगळा राग त्याच्यावर निघतो. महाराज ठोई खाली फोन, लागल्यात सांगतो ना, तू कशाला फोन करून परेशान करायलास. ऐका, जाम टेन्शन आहे. जगातलं सगळ्यात जास्त टेन्शन त्या दिवशी बोर घेणाऱ्या माणसावर असतं. कधीपर्यंत असतं? कधीपर्यंत? पाणी लागेपर्यंत. पण एकदा पाणी लागलं, एकदा पाण्याचा उसांडा बघितला की जो आनंद त्याला होतो ना, तो आनंद शब्दात वर्णन करता येत नाही. महाराज, हा आनंद कशाचा आहे? तर हा आनंद उत्पत्तीचा आहे. पाण्याची उत्पत्ती झाली म्हणून आनंद झाला. मला तीन गोष्टी सांगायच्या, उत्पत्ती, स्थिती आणि लय. पाण्याची उत्पत्ती झाली म्हणून आनंद झाला. आता पाणी लागलं, 4 इंच लागलं, भरघोस पाणी लागलं, पण पठ्ठ्याचं बजेट कमी पडलं, त्यानं मोटार टाकली नाही आणि पाणी बाहेर काढलं नाही. उपयोग आहे? असं म्हणतात लवकरात लवकर मोटार टाकावी लागते, पाणी बाहेर काढावं लागतं. बाहेर काढून ते पाणी एखाद्या हौदात, एखाद्या सिंटॅक्समध्ये, नाहीतर एखादं डबकाड करून त्या डबकाडामध्ये साठवावं लागतं. तेव्हा त्या पाण्याचा आस्वाद घेता येतो. पाणी साठवलं म्हणजे काय झालं? त्या पाण्याला स्थिती प्राप्त झाली. पाण्याची उत्पत्ती झाली, उत्पन्न झालेलं पाणी एखाद्या भांड्यामध्ये स्थिर केलं. पण विज्ञान असं सांगतं, विज्ञानाच्या गुरुजींनी इयत्ता 8वीत असताना मला एक गुणधर्म शिकवला. गुरुजी म्हणाले की पाणी जर एखाद्या ठिकाणी जास्त दिवस साठवून ठेवलं तर त्या साठलेल्या पाण्याच्या भोवती अमिबा नावाचा सजीव तयार होतो. आपल्या गावरान भाषेमध्ये ज्याला शेवाळं म्हणतात. त्या पाण्याच्या भोवती शेवाळं तयार व्हायला लागतं, ते पाणी हिरवं पडायला लागतं, ते पाणी वास मारायला लागतं. कालांतरानं त्या पाण्याच्या भोवती मच्छरांची पैदास होते, नंतर त्याच्यातून रोगराईची उत्पत्ती होते. म्हणून माय माऊल्यांना माहिती आहे, तुम्ही जर घरामध्ये एखादी कळशी 8 दिवस भरून ठेवली तर 10 दिवसानंतर 11व्या दिवशी ती कळशी हिरवी पडते. तुम्ही ती हिरवी पडलेल्या कळशीतलं पाणी सांडून देता, ती कळशी पितांबरी लावून, राख लावून, विंबार लावून, माती लावून ती कळशी स्वच्छ धुता आणि दुसरं पाणी त्याच्यामध्ये भरता. पाण्याची उत्पत्ती झाली, पाणी स्थिर झालं आणि पाणी लयाला गेलं, तेव्हा त्या पाण्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं. तद्वत या जगताची उत्पत्ती भगवंतानं केली आहे, या जगतामध्ये स्थिरता भगवंतामुळे आहे आणि या जगताच्या लयाचं कारण सुद्धा तोच भगवान पांडुरंग परमात्मा आहे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला
मी माझ्या मुखचं बोलत नाही, या सृष्टीचा निर्माता तो आहे. जेने हे विश्व निर्मियेले, महर्षी देवा संस्थापिले. ज्यानं या विश्वाची निर्मिती केली, 21 स्वर्गाते उद्धरिले. ज्यानं या सृष्टीची ऐसा तू समस्त ब्रह्मांडाचा धनी. या जगताचा जो मालक आहे तो भगवान पांडुरंग परमात्मा. बघा तुम्ही, या जगतातली प्रत्येक गोष्ट त्या देवाच्या हातामध्ये आहे. आपल्या सगळ्यांना चिंतन माहिती आहे. एका एका मिनिटामध्ये सांगायचं झालं तर या सजीव सृष्टीमध्ये घडणारी प्रत्येक गोष्ट त्या भगवंताच्या आधिपत्याखाली आहे असं आमचे
तेने वेदासी बोलणे, तुझी या सत्तेने वेदासी बोलणे,
तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे,
सूर्यासी चालणे तुझी या बळे, सूर्यासी चालणे तुझी या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा
सूर्यासी
धनी.
तुझी सूर्यासी तुझी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी.
तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा. तुझ्या सत्तेनं वेद बोलतो, तुझ्या सत्तेनं सूर्य चालतो. चला पुढं आमचे संत सांगतात, चाले हे शरीर कुणाचिया, कोण बोलविते, देखवी ऐकवी एक नारायण. आता बघा इथं किती सुंदर माहोल आहे, किती सुंदर वातावरण आहे. मी आता नकळतपणे उजव्या हाताला बघितलं तर हे आंब्याचा फाटा इथं बांधलाय, इथं इथं महाराजांच्या वर आहे का नाही, आणि तो हलायलाय. मी नकळत दचकलो तर पाठीमागं बघितलं तर पाठीमागं कूलर आहे वाटतं. कूलरमुळं ते निर्जीव झालेला पाला हलतोय. पण संत सांगतात पाला नाही, या वृक्षाचं पान सुद्धा ज्याच्या सत्तेनं हलतं ना तो भगवंत आहे.
वृक्षाची पाने हाले जाती सत्ता, हाले जाती सत्ता, हा वृक्षाची पाने हाले जाती, हाले जाती सत्ता, हा
हाले ज्याची सत्ता, सत्ता वृक्षाची या पाने हाले ज्याची सत्ता, हाले ज्याची सत्ता.
राहिले अहंता मग कोण, राहिले अहंता मग कोण, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा
ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी.
धनी.
क्या बात है.
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. जय जय विठ्ठल.